16 जानेवारी 2024 रोजी सकाळी 11 वाजता जिल्हा परिषद शाळा पानचिंचोली या ठिकाणी आलो आहे आणि आल्यानंतर आमच्या नोंदी तपासण्यासाठी मस्के सरांनी, साबणे सरांनी आम्हाला खूप मोठी मदत केली. नोंदीचं रजिस्टर आमच्याकडे त्यांनी सुपूर्द केलं, पण या नोंदी आम्हाला समजत नाहीत, कारण या नोंदी ह्या उर्दूमध्ये आहेत आणि उर्दूमध्ये असल्यामुळं याची जी नोंद आहे ती 1911पासून ते 1945पर्यंत उर्दूपर्यंत आहे आणि उर्दू संपल्यानंतर 46पासून आजपर्यंत मराठीमध्ये चालू आहे.
मग शासनानं ज्यावेळेस आपल्याला असं सांगितलं होतं की प्रत्येक गावामध्ये नोंदी तपासायच्या आहेत, त्यावेळेस मग इथल्या नोंदी तपासल्या गेल्या नाहीत का? नेमकं काय झालं?
यावेळेस इथल्या नोंदी तपासल्या गेल्या नाहीत किंवा आमच्या इथं जे काही मराठा समाज वावरतो त्यांच्या कुठल्याही एका प्रतिनिधीशी चर्चा झालेली नाही आणि ही चर्चा घडत नाही किंवा शासन याच्याकडे लक्ष देत नाही. त्यासाठी आमचं पानचिंचोली गाव पूर्वीपारपासून ऐतिहासिक नोंद आहे, बिदर जिल्हा असताना आणि त्यावेळेस ही मोडी होतं, पण आमच्या गावामध्ये मोठं गाव असल्यामुळं निटूर, पानचिंचोली हे मोठे गाव आहेत आणि या गावामध्ये नोंदी ही नक्की सापडतात. हे शासनाला माहीत असताना सुद्धा आमच्याकडे दुर्लक्ष होत आहे. या नोंदी आम्हाला समजत नाहीत, तर यावर उर्दू शिक्षक नेमावा आणि आमची शंका दूर करावी, कारण आमच्या मनाला 100% खात्री आहे की इथं कुणबी मराठा या नोंदी मिळालाच पाहिजेत, पण ती मोडी असल्यामुळं आम्हाला समजत नाही.
याच्या अगोदर 2-3 वेळेस आम्ही पंचायत समितीचा आदेश ज्या ज्या वेळेस आला त्या त्यावेळेस आम्ही उर्दू रेकॉर्ड तपासण्याचा प्रयत्न केला आणि एके दिवशी आम्हाला पंचायत समिती निलंग्याला बोलवून हे तहसील केंद्रीय शाळेचं रेकॉर्ड तहसीलला घेऊन जाऊन आम्ही तपासण्याचा प्रयत्न केला, पण तिथं माणूस उपलब्ध नसल्यामुळं दिवसभर बसून आम्ही तिथून वापस आलेलो आहोत. आणि याचा शोध आम्ही गावातल्या खाजगी माणसाकडून तपासून घेण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्यामध्ये उर्दू त्यालाही मोठ्या प्रमाणामध्ये समजत नसल्यामुळं त्यांनी आम्हाला संभ्रमावस्था निर्माण केली आहे. तर याच्यावर शासनानं उर्दू शिक्षकाची नेमणूक करून याचा काय तो खुलासा आम्हाला करून द्यावा.